हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. तर लक्ष्मीपूजनचा सकाळचा एक भाग आलेला आहे तुम्हाला पार्ट वन आणि हा आहे पार्ट टू. मी डायरेक्ट तुम्हाला आहे ना संध्याकाळी पंत्या लावतानाच भेटलेले आहे, कारण एकच व्हिडिओ खूप मोठा होत होता ना, म्हणून मग मी दोन भाग केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि पार्ट वन पण बघा. तर इथे ना आम्ही ना पंत्या लावायला घेतलेल्या आहेत आणि यांनी पण मदत केलेली आहे पंत्या लावण्यासाठी. आज लक्ष्मीपूजन आहे तर संध्याकाळची खूप अशी धावपळ वगैरे. तर इथे ना ही बघा दीदीने रांगोळी काढली, खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि सर्वात मोठा दिवाळीमधला सण म्हणजे लक्ष्मीपूजन असतं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर खूप अशी लगबग असते, कारण खूप अशा पंत्या हे लावणं चालू असतं. तर इथे ना पंत्या लावून झाल्या आणि पूजेची मांडणी वगैरे करायला घेतलेली आहे. इथे ना थोडी फुलांची मी रांगोळी काढून घेणार आहे आणि यांनीच मांडणी केली. तर मग म्हटलं थोडीफार मी पण करत होते, कारण आहे ना मग कसं आपण द्या त्यांनी घ्या, मग त्यांना सतत हे सांगा ते सांगा पुरुष माणसांना, मग त्याच्यापेक्षा म्हटलं चला मी मांडणी करते, थोडीफार मी केली मला जशी पाहिजेत होती तशी, आणि बाकीची त्यांनी मांडणी केली. तर इथे ना मी समय अशा पद्धतीने सजवलं आहे, खूप छान वाटतं. आणि ना खूप अशा फुलांची रांगोळी वगैरे काढली, खूप मस्त लक्ष्मीपूजन आनंदात तसं साजरं केलेलं आहे आम्ही पण. तर इथे ना आता पूजेची मांडणी वगैरे झालेली आहे आणि हे ना पूजेला बसले आहे. यंदा आहे ना हॉलमध्येच लक्ष्मीपूजन केलेलं आहे. दरवर्षी ना मी देवाऱ्यामध्ये जिथे माझा देव खुले आहे ना तिथे करते, पण तिकडे काम चालू असल्यामुळे ना हॉलमध्ये माझं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. पण खूप छान वाटलं, कारण आहे ना हॉलचा दरवाजा पण उघडा ठेवला आणि लक्ष्मीपूजन पण एकदम मस्त असं हो राहिलं आहे आमचं. दिवाळी म्हटलं का खूप अशी रोषणाई असते, आनंद असतो, वेगळाच उत्साह असतो आणि लक्ष्मीपूजन तर त्यापेक्षाही जास्त उत्साह लक्ष्मीपूजनामध्ये असतो. तर इथे ना यांनी पूजा वगैरे करायला घेतलेली आहे. मी धूपदीप लावलेला आहे. घरात मस्त असं वातावरण आहे, आनंदी आनंद आहे, सर्व काही व्यवस्थित. आणि थोडंफार कधी कधी असं होतंच का आपण सर्व काही आणलं तरी एखादी गोष्ट विसरतेच, तर ती आपल्याला उठून पुन्हा एकदा जायला लागतेच, आणायला लागते, असं म्हणजे होतच असतं. श सगळ्याच गोष्टींचं लक्ष राहतं असं काही नाही, एखादी गोष्ट आपण विसरतो पण एखादी गोष्ट राहते आपल्याकडून. तर मग आहे ना मी काहीतरी ताट वगैरे राहिलेलं होतं तर तेच घ्यायला गेले होते. आणि एकदम मस्त असं इथे ना आमचं लक्ष्मीपूजन पण चालू आहे. यांनी ना मी काय करते प्रत्येक वर्ष हा लक्ष्मी मातेचा माझ्याकडे फोटो आहे, खूप छान असा फोटो आहे, त्याची फ्रेमच खूप छान आहे. मग दरवर्षी ना तीच फोटोची फ्रेम आम्ही ठेवतो, म्हणजे तोच फोटो ठेवतो. तर मी मूर्ती वगैरे कधी आणत नाही.
देवबाप्पा पण हॉलमध्येच ठेवलेले आहे. देवाऱ्याच्या खोलीत काम चालू असल्यामुळे ना मग तिथे काही देवपूजा वगैरे काहीच करता येत नाही. मग देवारा तर काही आणू शकत नाही संगमरवरी असल्यामुळं, मग देवारा तिकडेच आहे. तर इथे ना बघा आमचं लक्ष्मीपूजन अशा पद्धतीने झालेलं आहे यांचं. आणि आधी आहे ना मामाच्या गावाला गेलेला होता, पण मी त्याला ना लक्ष्मीपूजनासाठी खास बोलवून घेतलं. कारण कसं असतं घरामध्ये असं काही सणासुदीला मुलं पाहिजे तर माझे भाऊ आणि आईवडील त्याला पाठवतच नव्हते इकडे. ते म्हणे आमच्याकडेच असू दे लक्ष्मीपूजनला, पण म्हटलं नाही, कारण आहे ना लक्ष्मीपूजन आहे किंवा दिवाळी आहे, घरामध्ये मुलं असले तर वेगळा आनंद असतो, बाहेर फटाक्यांचा आवाज असतो. आपण किती वाजून वाजून वाजू शकतो फटाके, मुलं तसं मुलांचं वेगळं असतं. मुलं सतत तो आहे तर मग चाललंय त्याचे फटाके वाजवणं, खेळणं वगैरे, जरा घरातलं वातावरण पण आनंदी आनंद असतं. तर इथे ना दीदीने पण मस्त असं, आणि दीदीला ना आधीला ना दोघांना एकमेकाची सवय असल्यामुळे ना काय होतं, तो दोन चार दिवस गेला ना पण हिला इकडे करमना, तर ही एकटी पडली, त्याच्यामुळे तिने जास्त त्याला बोलून घेतलं ये, मग तो आला. आणि इथे ना आता मी बसले लक्ष्मीपूजनासाठी, आता इथे मी पूजा करून घेणार आहे. त्यानंतर माझा स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा का तुम्ही कसं लक्ष्मीपूजन करतात किंवा तुमची मांडणी कशी असते. मी दरवर्षी अशाप्रमाणेच मांडणी करते लक्ष्मीपूजनाची, तर तुम्ही पण मला सांगा. तर इथे ना माझं पूजा चालू आहे. इथे मी व्यवस्थित असं देवाकडे, मी माता लक्ष्मीकडे प्रार्थना केलेली आहे, सुख सम आनंदी आनंद असू दे, सगळं काही व्यवस्थित असू दे, माझी यूट्यूब फॅमिली व्यवस्थित असू दे, माझे खूप असे सबस्क्रायबर होऊ दे, देवी आईला सांगितलेलं आहे. आणि इथे ना आत्ता माझी व्यवस्थित अशी पूजा पण झालेली आहे. तर बघा खूप छान, आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आज ना सकाळपासून खूप अशी धावपळ आणि पळापळ झाली, कारण आहे ना जास्तीत जास्त कामं मी एकटीनेच केलेले आहे. आणि कसं घरात मग कामं करायला जास्त जिथे असतात माणसं तिथे जास्त कामं असतं, इथे आमच्या आम्हीच होतो, मग त्यामुळं काही कामं ते सर्व काही करायला लागले. तर इथे ना लगेच बाहेर गाड्या पण ओवाळून घेतलेल्या आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर गाड्या ओवाळायला घेतल्या. माळी तर मी सकाळीच लावलेल्या होत्या गाड्यांना, त्याच्यामुळं आत्ता फक्त ओवाळायचंच होतं गाड्यांना. आणि इथे ना मोठ्या गाडीला पण लगेच ओवाळून घेतलेलं आहे. सण वगैरे असला किंवा एखादा स्पेशल दिवस असला तर बघा आपल्याला पूर्ण दिवस कमी पडतो. किती लवकर उठा, किती कामं करा, कसे करा, तरी पण शेवटपर्यंत आपल्याला वेळ मिळत नाही. तर माझं पण आज तसंच झालेलं आहे. खूप लवकर अशी उठलेली होती, कमीत कमी साडेचार पावणे पाचला मी उठलेले होते, तरी पण माझं संध्याकाळपर्यंत कामं आवरले नाही. स्वयंपाक माझा शिल्लक राहिलेला, तर स्वयंपाकाला आहे ना मी साडेनऊ नंतर लागलेली होते. पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला, कारण स्वयंपाक करायला बसते तर लक्ष्मीपूजन राहतं आणि लक्ष्मीपूजन करायला घेतला तर स्वयंपाक राहतो. तर मग म्हटलं चला आधी आपण आहे ना थोडाफार मी करून घेतलेला होता, मग म्हटलं आधी लक्ष्मीपूजन करून घेऊ आणि त्यानंतरच म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करू. तर इकडे बघा मी आहे ना लाईटिंग पण लावलेली आहे आणि यंदा आहे ना खूप कमी अशी लाईटिंग लावली. तर इथे ना मग आता गाड्या ओवाळून झाल्यानंतर आहे ना आरती घेतली देवीची. म्हटलं आधी गाड्या वगैरे सर्व ओवाळून घेऊन त्यानंतरच म्हटलं आपण आरती घेऊ, म्हणजे सर्व काही पूजाविधी वगैरे सर्व व्यवस्थित होईल आणि शेवटला आरती घेणं होईल. तर मग त्यामुळे ना आरती शेवटला ठेवलेली होती, त्याच्या आधीच गाड्या ओवाळून घेतल्या. माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण कुटुंबाकडून तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची आणि आनंदाची भरभराटीची जावो हीच देवी महालक्ष्मी माते.
सर्वांना हॅपी दिवाळी.
सर्वांना हॅपी दिवाळी.
यासाठी बोलून ये इकडे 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 इकडे. दिंग दिंग दिवाळी, गाई म्हशी ओवाळी मम्मी.
गाय म्हशी ओवाळी, गाई कोणाचा, लक्ष्मणाचा, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali. Diwali.
आताच आमचं लक्ष्मीपूजन पण झालेलं आहे आणि मस्त असं आमचं लक्ष्मीपूजन झालं. त्यानंतर मुलांनी फटाके फोडले, त्यानंतर आम्ही पण फोडले. तर आता ना मी व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण आहे ना माझा स्वयंपाक पण बाकी आहे, कारण अजून स्वयंपाक झालेला नाही. आज खूप अशी धावपळ झाली, पूर्ण दिवस कामात आणि पूर्ण दिवस बिझी गेला, थोडे वेळ सुद्धा आज बसलेली नाही. तर आता ना व्हिडिओचा एंड करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ.